आपल्या घरात एक गोष्ट कायम दिसते. घरच्यांना वाटतं मुलांच्या आयुष्याचा निर्णय त्यांनीच घ्यायचे, पण मुलगा मुलगी प्रेमात पडले की तेच आई वडील अचानक त्यांच्या विरुद्ध उभे राहतात. शत्रू नाही, पण तसंच वाटायला लागतं. मूव्ही, सिरियल्समध्ये Love Marriage नाही झाली तर सगळ्यांना वाईट वाटतं, पण आपल्या घरात Love Marriage कधी झालंच नाही म्हणून आपल्या मुलांचंही होऊ नये असा हट्ट धरतात. मुलांनी एवढं सांगितलं की मला Love Marriage करायची आहे की घरात वादळ उठतं. समाज काय म्हणेल, नातेवाईक काय बोलतील, कूळ, जात, परंपरा हे सगळं मुलांच्या आनंदापेक्षा मोठं समजलं जातं. पण खरं असं आहे, मुलं प्रेम करतात कारण त्यांना त्या व्यक्तीमध्ये शांतता दिसते, समजूत दिसते, भविष्य दिसतं. समाज काय म्हणतो याने त्यांचं प्रेम बदलत नाही. आईवडिलांना वाटतं आम्ही नाही म्हणालो की मुलं ऐकतील, पण जर कोणाचं खरंच प्रेम असेल तर ते लग्न करतातच. तुम्ही मान्य करा किंवा नका करू. मग काय करावं मुलांनी? कोर्ट marriage, घर सोडून जाणं, काय मिळतं यातून? फक्त तुटणारी नाती आणि वाढणारं अंतर. नंतर मात्र घरच्यांना अपराधी वाटतं. मुलांनी बोलणं बंद केलं तर वाईट वाटतं, नातं दूर गेलं तर वाईट वाटतं. पण प्रेम स्वीकारलं असतं तर हे काहीच झालं नसतं. आणखी एक गोष्ट, जर parents सुरुवातीपासून प्रेम स्वीकारलं असतं तर समाजात, नातेवाईकात त्यांचं नाव वाईट झालं नसतं. उलट त्यांनी म्हटलं असतं, आमच्या मुलाचं अरेंज marriage झालं, आणि सगळं शांततेत निभावलं असतं. Love marriage चुकीचं नसतं, चुकीची व्यक्ती निवड करणे चुकीचं असतं. आणि जर मुलगा मुलगी खरंच चांगले असतील, जबाबदार असतील, एकमेकांचा आदर करत असतील, तर पॅरेंट्सनी लव्ह मॅरेजला नाही म्हणणं म्हणजे स्वतःच्या मुलाच्या आनंदाला नाही म्हणणं आहे. नातेवाईक तुमच्या घरात राहत नाहीत, समाज तुमचं भविष्य बनवत नाही. तुमच्या मुलाचं सुख तुमच्याकडे आहे, समाजाकडे नाही. खरंच मुलांचं भलं हवं असेल तर एक गोष्ट समजा, प्रेमाला विरोध करून तुम्ही मुलांना मिळवत नाही, तुम्ही मुलांना हरवत आहात. मुलांनी Love Marriage केलं तर त्यांचं आयुष्य सुंदर होऊ शकतं ना? मुलगा चांगला असेल, मुलगी चांगली असेल, दोघंही स्वतःच्या आयुष्याबद्दल गंभीर असतील, मग समस्या काय? तुमचा मुलगा मुलगी त्यांच्या जोडीदारासोबत खुश असतील तर तुम्ही का नाखुश? स्वीकार करा, आशीर्वाद द्या, कारण शेवटी ते तुमचीच मुलं आहेत. त्यांच्या आयुष्याचे निर्णय प्रेमाने घ्या, समाज काय बोलेल याचा विचार करून नाही. हीच खरी गोष्ट आहे. प्रेम चुकीचं नाही, विचार चुकीचे आहेत. Follow करा Vistar Marathi, खरी बातमी, भावना आणि सत्य मराठी.